लाडक्या भावाने बेरोजगार भाच्यांसाठी योजना आणायला हवी होती, उपनेत्या ज्योती ठाकरे यांचं मत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ठाणे जिल्हा ग्रामीण आदिवासी कक्ष विभागाचे कार्याध्यक्ष महादेव घाटाळ यांच्या पुढाकारानं नुकताच भिनार, कबाड, अनगाव या परिसरातील 200 आदिवासी कुटुंबियांना अन्नधान्य साहित्यांचं किट वितरण पक्षाच्या उपनेत्या ज्योती ठाकरे, भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख माजी आमदार रुपेश म्हात्रे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलंय. या प्रसंगी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शेकडोंच्या संख्येने लाभार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून पक्ष सर्वसामान्यांच्या सोबत बांधिलकी जोपासत असल्याचं सांगत पक्षाच्या उपनेत्या ज्योती ठाकरे यांनी शासनाने घाईघाईने लाडकी बहीण ही फसवी योजना राबवण्यास घेतली, त्यामुळे असंख्य महिलांचा भ्रमनिरास होत आहे. सध्या शेतीची कामं सुरू असताना ग्रामीण भागातील महिलांना या योजनेचा अर्ज भरण्यासाठी कागदपत्रांची जमवाजमव करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे या लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ असलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या बहिणींपेक्षा लाडक्या भाच्यांसाठी योजना राबवणं गरजेचं होतं. असंख्य युवती युवक बेरोजगार आहेत, त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला असता तर बरं झालं असतं, अशी कोपरखळी त्यांनी मारली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
लाडकी बहीण, पण त्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये मिळावे म्हणून आमचा लाडका भाऊ पण रांगेत उभा राहिलाय. राहिलाय ना? राहिलाय. पण माझ्या माता भगिनींचं म्हणणं कोंडलेकर साहेब हे आहे की लाडकी बहीण योजनेपेक्षा मुख्यमंत्री महोदय लाडका भाचा आणि लाडकी भाची योजना सुरू करा, ज्या माध्यमातून यांची शिकलेली पोरं जी आज बेरोजगार आहेत त्या पोरांना रोजगार मिळू शकेल. अशा प्रकारची योजना शासनाने आणावी आणि त्या माध्यमातून आमच्या माता भगिनींना खऱ्या अर्थानं न्याय द्यावा, त्यांच्या लेकरा बाळांना मुलींना चांगल्या चांगल्या पद्धतीच्या नोकऱ्या मिळाव्या, ही मागणी आज जनसामान्यांची आहे.